तर फायनली haridwar स्टेशनला येऊन पोहोचलो आहे आणि माझ्या मागे गाडी लागलेली प्लॅटफॉर्मला. अजून वेळ आहे, आत्ताशी 12:15 वाजलेत. harikipowdiला जाऊन आलो फास्ट फास्टमध्ये आणि टाईमाच्या आत स्टेशनवरती आलो आहे. मागं गाडी लागलेली आहे प्लॅटफॉर्मला, अजून गाडीला वेळ आहे. गाडी 1:30 वाजता निघणार आहे, आत्ता 12:15 झालेत. थोडा आराम करायला पण वेळ मिळाला. भरपूर ऊन आहे आणि खूप गरम होतं आहे. 1:30 वाजता गाडी निघेल, त्यानंतर आपला परतीचा प्रवास चालू होईल. तर फायनली ट्रेन चालू झालेली आहे आणि परतीचा प्रवास सुरू झाला आहे. आता पुन्हा 33 तास ट्रेनमध्ये. येताना रात्र होती दिल्ली वगैरे, आता जाताना उजेड असेल कदाचित. तर दिल्ली स्टेशन वगैरे पण बघून होईल. तर चला, तर सफर चालू झाला आहे, प्रवास चालू झाला आहे. आता बघूयात किती वेळ लागते पोहोचायला, कारण येताना भरपूर लेट झालेली आहे आणि आता जाताना पुन्हा 33 तास. तर फायनली दिल्लीमध्ये आलो आहे आणि फर्स्ट टाईम दिल्लीमध्ये आम्ही उतरलो आहे. स्टेशनवरती भरपूर गर्दी आहे आणि ट्रेनमध्ये पण भरपूर गर्दी आहे. काय पीक सीझनमध्ये आलो आहे त्यामुळे भरपूर गर्दी दिसते. तर ट्रेन 1:30 वाजता निघाली होती आणि दिल्लीपर्यंत येईपर्यंत 6:30 वाजलेत, म्हणजे 6:45 झालेत, 10 मिनटं झालेत गाडी येऊन. आता इथपर्यंत पोहोचण्यासाठी तब्बल 5 तास लागलेत गाडीला. गाडी ऑन टाईम आहे, जास्त लेट नाही आहे. ठीक आहे, तर आता निघेल गाडी आणि पुढचा प्रवास चालू.
भरपूर वेळ झाला आता आणि ट्रेन अजूनही निघालेली नाही आहे स्टेशनवर.
ब्लॉगर हो?
हाँ भैया.
हाँ.
आप कहाँ से हो?
मैं गुजरात सूरत से.
कहाँ जा रहे हो?
haridwar से आगे सूरत जा रहा हूँ.
ओके, हम भी इसी ट्रेन में हैं, आप भी हमारी ट्रेन में. कौन सा डब्बी में?
ये D10.
ठीक आहे, ठीक आहे. हे असे भेटत असतात आणि विचारत असतात की ब्लॉगर आहे का, काय आहे का. म्हणजे हे ट्रायपॉड आणि हे बघून सगळ्यांना वाटतं की बाबा काय करतोय हा नेमकं, असं मला आत्तापर्यंत भरपूर जणांनी विचारलं आणि इथे अजूनही भरपूर जण विचारतात.
हा प्रसाद आहे का राजा?
यस, प्रसाद आहे, प्रसाद. 10:30 वाजलेत आणि आत्ता मथुरा जंक्शन क्रॉस केले. सगळ्यांचे जेवण वगैरे झाले, मथुरेचा पेढासुद्धा खरेदी केला आहे आणि आत्ता वेळ झाली झोपायची. तर आता मस्तपैकी झोपून आहे, कारण खूप थकलो आहे. आता झोपणार आहे, भेटूया सकाळी. Good night. Good morning guys. तर आत्ता आलोटमध्ये पोहोचलो आहे आम्ही, राजस्थान. सकाळचे 8 वाजलेत, तब्बल 17 ते 18 तास झालेत आम्हाला ट्रेनमध्ये आणि हा आमचा ट्रेनमधला दुसरा दिवस आहे. ठीक आहे, घराच्या जवळ पोहोचतोय. संध्याकाळी रात्री 10 वाजेपर्यंत गाडी पोहोचेल मुंबईला असं दिसतंय, पण <clears throat> नेटवरती चेक केलं तर गाडी 4 तास डिले दाखवते. 4 तास जर डिले असेल तर आज रात्रीची झोपसुद्धा गेली समजायची. ठीक आहे, बघूया किती.
तर गाडी वडोदराला पोचली आहे आणि तब्बल 25 तास झाले आम्ही गाडीमध्येच आहे. आता आम्ही इथे जेवण मागवलं आहे, ऑनलाईन ऑर्डर केलं होतं, आता ते पण येते. ऑनलाईन ऑर्डर तर केले, आता येतंय की नाही माहीत नाही, आलं तर चांगलंच आहे. कारण रेल्वेमध्ये अत्यंत नीच दर्जाचं खायला भेटते, त्यामुळं ते खाण्यात काही अर्थ नाही आहे, त्यापेक्षा उपाशी गेलेलं परवडते. पण आम्ही केलं आहे ऑर्डर ऑनलाईन, आता बघूया येते की नाही. अजून 10 वाजणार आहेत, अजून भरपूर वेळ ट्रेनमध्ये घालवायचं आहे. आताशी 25 तास झाले. ठीक आहे, बघूया, आता वाट बघतोय जेवण येते त्याची, आलं तर ठीक, नाहीतर आलेले आहेत जेवण घेऊन. चला आता जेवण करूया.
और कुछ चाहिए क्या?
ओके बस, ओके ओके, ये ले लो,
देख लो और कम पड़ता हो तो मंगा लो. प्रफुल्ल ले लो.
ये ले लो. चेक कर रे, चेक कर लो, चेक कर लो.
और कुछ चाहिए तो बोल दो, मंगा लो. गाड़ी खड़ी रहेगी.
ओके,
ये तो थाली है, दूसरी गाड़ी.
ये दूसरे का है क्या? तब्बल 10 दिवसानंतर व्यवस्थित जेवण भेटलंय. इथं डाळ पण आहे आणि राईसचे डबे पण आहेत. रोट्या संपवल्यात आल्या आल्या या भाज्या. तर फायनली आम्ही महाराष्ट्रामध्ये पोहोचलोय. आत्ताच पालघर क्रॉस केले, 9 वाजलेत. अजून बांद्रा स्टेशनला पोहोचायला 10 वाजणार आहेत. 1 तास अजून आहे ट्रेनमध्ये. पण सगळ्यांचे चेहरे खुललेले आहेत आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती घरी जाण्याचा आनंद दिसतोय, स्पष्ट दिसतोय. आणि काय झाले, 10 दिवस जेवणाचे आणि सगळ्या गोष्टींचे हाल झालेत, सगळेजण थकलेत. तो थकवा, ते हाल सगळे आता इथं संपणार आहेत आणि घरी गेल्यावरती आईच्या हातचं जेवण भेटणार आहे. त्यापेक्षा स्वर्ग सुख नाही आहे ना, त्याचा सगळा आनंद आज दिसतोय प्रत्येकाच्या चेहऱ्यावर.
कुठे रे? बांद्राला. हां, तर बांद्राला न उतरता आम्ही बोरिवलीला उतरलो आहे, कारण इथून दादरला जाण्यासाठी आम्हाला सोपं पडेल, त्यामुळे आम्ही आता बोरिवलीलाच उतरलो आहे. दादर बांद्र्यापर्यंत काही गेलो नाही. आता इथून लोकलने दादर आणि दादरवरून बसने पुणे. Okay, bye bye. चला येऊ का? मस्त झाली ट्रिप. <laughs> ओके, तर फायनली आता रात्रीचे 2 वाजलेत आणि मी घरी पोचले. हा जो काही 11 दिवसांचा प्रवास होता तो संपलेला आहे एकदाचा. 4 तारखेला आम्ही प्रवास चालू केला होता, आजची तारीख आहे 14, टोटल 11 दिवस झालेत. 11व्या दिवशी मी घरी पोचले. छान वाटतंय, मस्त झाली ट्रिप. ठीक आहे, तर हा व्लॉग मी इथंच एंड करतो. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन सिरीजमध्ये, तोपर्यंत गुड बाय.